Kopargaon taluka auto rickshaw व टॅक्सी संघटनेच्या वतीने गणेश आरती व आदियोगी हर हर महादेव डेकोरेशनचे भव्य उद्घाटन. कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीने गणेशोत्सवाचे औचित्य साधून गणेश आरती व आदियोगी हर हर महादेव या भव्य डेकोरेशनचं उद्घाटन दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन युवा नेते विवेक कोल्हे, चेअरमन, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना यांच्या शुभहस्ते करण्यात आले. गणेशोत्सव समिती अध्यक्ष राजेंद्र देशमुख, उपाध्यक्ष राजेंद्र कोपरे, उपाध्यक्ष राजेंद्र सालकर यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सवाचे औचित्य साधून संघटनेच्या वतीने विविध धार्मिक, सांस्कृतिक तसेच सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्रभाऊ झावरे, कैलासभाऊ जाधव, पराग संधान, संदीप वरपे, सनी वाघ, बबलू वाणी, अतुल शेठ काळे, दत्ता काळे, भाऊसाहेब जाधव, प्रकाश शेळके, असलमभाई शेख, रवींद्र कठाळे, जनार्दन कदम, सागर जाधव, पापाभाई तांबोळी, रवींद्र वाघ, सुनील तांबट, सुनील कुऱ्हे, रवींद्र आळणे, सचिन नवले, अनिल वाघ, नवनाथ घुसळे, सुधाकर चव्हाण, रफिक शेख आदींसह सर्व संघटनांचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेच्या गणपतीच्या आरतीनिमित्त तसंच या ठिकाणी भव्य असा आदियोगी देखावा उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आपल्याला ज्ञात आहे की या वर्षी एक उत्साह म्हणून अनेक सण आपण बघतो, ते सण म्हणून साजरा करतो, परंतु गणेश उत्सव आपण म्हणतो, हा एक 10 दिवसाचा उत्सव आपण सर्वच आनंदाने वाजत गाजत या ठिकाणी गणरायाचं स्वागत करतो. 10 दिवस त्याची आराधना करतो. आपले सगळे सुख दुःख काय जे असतील ते गणरायाच्या चरणी अर्पण करतो आणि पुढील वर्षभरासाठी एक नवी ऊर्जा घेऊन आपण या निमित्ताने चालत असतो. त्याच उत्साहाच्या वातावरणामध्ये याही वर्षी 23वं वर्ष आहे. जवळपास ऑटो रिक्षा संघटनेचा हा 26वं वर्ष आहे, ज्यामध्ये ते गणपती सातत्याने बसवत आलेले आहे. अध्यक्ष कैलासभाऊ जाधव असतील किंवा या सर्वांचे मार्गदर्शक राजाभाऊ झावरे असतील, गणेश उत्सवाचे अध्यक्ष राजेंद्र देशमुख असतील, सर्वच त्यांची टीम, खरं तर त्यांनाही मी शुभेच्छा देतो, कोपरगाव वासियांना शुभेच्छा देतो की आदियोगीचं भव्य असं या ठिकाणी देखावा उभा केलेला आहे. आपण येऊन या गणरायाचं दर्शन घ्यावं आणि आदियोगी बरोबर सेल्फी काढण्याचा किंवा फोटो काढण्याचा मोह मलाही त्या ठिकाणी राहवला नाही, म्हणून मी देखील फोटो त्या ठिकाणी काढला. आणि निश्चितपणाने येणारा दिवस हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी, आनंदमय, भ्रष्टाचार मुक्त हे कोपरगाव वाल्यांसाठी, शहरवासियांसाठी जावं, हीच गणरायाच्या चरणी या निमित्ताने मी प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद.